लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 16 जूनच्या भागामध्ये आता कला, अद्वैत, सरोज आणि ऑफिसमधले सगळे एम्प्लॉई एकत्र येत बरोबर राहुलचा पर्दाफाश करणार आहेत. आणि राहुलने हिरेच नाही तर राहुलने नंतरसुद्धा चोरलेली ज्वेलरी ही आता CCTVमध्ये कॅप्चर झाली. पहिल्या वेळेला फक्त राहुलने आता इकडे प्रिकॉशन घेतले, CCTV बंद करायचे. दुसऱ्या वेळेला सपशेल सपशेल राहुल हे सगळं विसरलेलं आहे आणि त्याचाच फायदा सगळा झालेला आहे. इकडे आता कला आणि अद्वैत हे बाहेर पडलेले असतात. म्हणजे कलाने अद्वैतला आपण समुपदेशकांकडे चाललोय असं सांगून बाहेर काढलेलं असतं. त्याच वेळेला आता इकडे अद्वैतला ती सांगते, जरा कारमधून बाहेर ये चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं खरे? त्यावरती कला सांगते, मगाशीच मी तुला सांगणार होते की खरं तर मला तुला सॉरी म्हणायचं आहे. माझ्या हलगर्जीपणामुळे तुला या सगळ्या मोठ्या आता शिक्षेला पात्र व्हावं लागलं आणि म्हणून म्हणून मी जर का हलगर्जीपणा केला नसता तर हे सगळं घडलं नसतं. खरंच मला तू माफ कर. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, याच्यात तुझा काही दोष नाहीये. दोष कोणाचा असेल तर तो माझ्या एम्प्लॉईचा आहे, एम्प्लॉईंची हलगर्जीपणाचा आहे किंवा दोष कुणाचा असेल तर तो माझा आहे, कारण मी या सगळ्यामध्ये हेड ऑफ the department होतो, डिझायनर हेडसुद्धा मीच होतो आणि असं सगळं असताना जर का मी ह्या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा केला तर तो हलगर्जीपणा माझ्यामुळेच हे झालेला आहे. खरं तर त्यासाठी मला आता तुझे आभार मानायचे होते. इतकं कोण कुणासाठी करतं? म्हणजे कोणीही कुणासाठी इतकं काही करत नाही. एक बायकोसुद्धा नवऱ्यासाठी इतकं करत नाही तितकं तू माझ्यासाठी केलेलं आहेस. जंग जंग पछाडत माझ्यासाठी तू पुरावे गोळा केलेस आणि पुरावे गोळा करून तू आता मला इथपर्यंत आणलेस. खरंच कुणी हे सगळं करत नाही, म्हणून मगाशी खरं तर मी तुझे आभार मानण्यासाठी आलो होतो, पण त्यावेळेला आपल्यामध्ये पुन्हा एकदा वादविवाद झाले आणि मी आभार काही मानू शकलो नाही. बरं चल, आपल्याला जायचं आहे ना, निघूया आपण, असं म्हणत अद्वैत आता आतमध्ये बसतो. कला विचार करायला लागते, हे काय म्हणजे आता नाही मला वेंधळी बोलला, नाही मला आरडाओरडा केला, माझी चुकी आहे म्हणून माझ्या अंगावरती नाही आला, हे सगळं काय चाललंय चांदेकरचं? चांदेकरचं हे रूप आता कलासाठी खूपच नवीन असतं आणि ती या सगळ्याचा विचार करत करत गाडीत बसते. नेहमीचा अद्वैत जो काही आहे तो तिच्यासाठी आता बरा असतो. हा बदललेला अद्वैत म्हणजे तिला आता थोडं काही वेगळंच वाटत असतं. बरं, हे सगळं घडत असताना राहुल आता ताबडतोब इकडे फोन करतो आणि श्रीनाथ ज्वेलर्सवाल्या त्या मालकाला सांगायला लागतो, इतकं मोठं प्रस्थ आता इकडे राहुल सांगतो की इतकं मोठं प्रस्थ अद्वैत चांदेकर हे सुटून आले, पण तुम्ही चिंता करू नका, मी सगळं सगळं ठीक करीन. असं म्हटल्यावरती आता इकडे श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक सांगतात, मला चिंता करायची गरजच नाहीये. आता जर का चिंता कुणी करायची आहे तर ती तुम्ही करायची आहे. तुम्ही चिंता करून या सगळ्यामध्ये आता जे काही आहे ते मला सांगायचं आहे, कारण मी या सगळ्यामध्ये काहीही चुकीचं केलेलं नाहीये किंवा मी अडकणार नाहीये, अडकला तर तुम्ही अडकणार, असं म्हणत श्रीनाथ ज्वेलर्स वाल्यांनी आपले हात काढून घेतलेले असतात. तोपर्यंत संगीता देवाला पाण्यामध्ये ठेवलेलं काढते आणि ती सांगते, माफ कर मला, कारण काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी चुकले. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला आपण आता एखाद्यावरती आपल्याला हे असतं किंवा आपल्याला त्रास वाटत असतो तेव्हा आपण आपल्याच माणसावरती राग काढतो की नाही? आपल्याच माणसांवरती राग काढून आपण या सगळ्यामध्ये त्याच्यावरती चिडतो ना, मग तसंच घडलेलं आहे, तसंच घडलंय. मला तू जवळचा वाटतोस आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता तुझ्यावरती राग काढला, मी खरंच चिडले तुझ्यावरती, मला माफ कर, मला माफ कर असं म्हणत आता इकडे ती माफी मागायला लागते. बरं, हे सगळं होत असताना ती सांगते, पण जावई बापूंना तू या सगळ्यामधून सोडवलंस आणि जावई बापूंना सगळ्या पद्धतीने सुखरूप बाहेर आणलंस, त्यासाठी तुझे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत, खरंच खरंच मला तुझे आभार मानायचे आहेत असं म्हणत ती आता आभार मानायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे देवाला पाण्यातून काढते, पुसते, त्याच्या जागेवर त्याची स्थापना करते आणि आता इकडे खूप खुश असते संगीता. तोपर्यंत कला आणि अद्वैत हे समुपदेशकाकडे जायला निघत असताना ज्या वेळेला एका टर्नवरती गाडी येते त्यावेळेला मग आता इकडे कला सांगायला लागते, एक मिनिट चांदेकर, इकडून लेफ्ट नाही तर आपण राईट घेऊया. राईट घेऊया म्हटल्यावरती अद्वैत म्हणायला लागतो, नाही नाही राईट वगैरे घ्यायची काही गरज नाहीये, मी म्हटलं ना अगं लेफ्टनी जायचंय, आपला राईटने गेलो तर आपल्याला आपलं ऑफिस लागेल, पण जर का आपण लेफ्टने गेलो तर तिकडे समुपदेशकांकडे जायला रस्ता आहे. त्यावरती कला म्हणते, ऐक ना चांदेकर, चल ना, तुला थोडी ना ऑफिसला जायचंय, तू तर सुट्टीवरती आहेस, मग या रस्त्याने गेलं काय किंवा त्या रस्त्याने गेलं काय, तुला काही फरक पडायची गरज नाहीये असं म्हटल्यावरती अद्वैत विचार करतो, नाही नाही मी त्या रस्त्याला जाण्याचा विचार सुद्धा करू शकत नाहीये, कारण ना माझे एम्प्लॉई माझ्याकडे कोणत्या नजरेने बघतील किंवा एम्प्लॉई या सगळ्यामध्ये मला आता काय विचार करतील हे काही मला कळत नाहीये, म्हणजे आता मी तिकडून जाऊन त्यांना फेस करण्याची माझ्या अंगात ताकदच नाहीये असं म्हणत तो आता विचार करत असताना कला मात्र मुद्दामच अद्वैतला ऑफिसच्या रोडने नेते आणि ऑफिसच्या रोडवरती येताच कला त्याला गाडी थांबवायला सांगते. ज्या वेळेला कला गाडी थांबवायला सांगते आणि त्याच वेळेला इकडे आता सगळे एम्प्लॉई हातामध्ये बुके घेऊन अद्वैतच्या स्वागतासाठी आलेले असतात. अद्वैतला welcome sir, welcome sir असं म्हणत ते आता स्वागत करतात आणि अद्वैतला ते सांगायला लागतात, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता आम्ही ना तुमच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे, कुणीतरी तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवतंय हे आम्हाला कळतंय. आतापर्यंत ज्या ज्या वेळेला आम्हाला तुमच्या साथीची गरज होती त्या त्या वेळेला तुम्ही तुमची साथ किंवा तुमची अनमोल पाठिंबा आम्हाला दिलात, तसंच आता आमचा सुद्धा पाठिंबा तुम्हाला आहे आणि आमचा सुद्धा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही असं काही करणार नाही याची आम्हाला 100% खात्री आहे आणि म्हणूनच आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत असं म्हणत पूर्ण ऑफिसचे एक आणि एक एम्प्लॉई अद्वैतच्या पाठीशी ठामपणे उभे असतात आणि काही झालं तरी सुद्धा आता इकडे अद्वैत चांदेकर हे चुकीचं वागू शकत नाहीयेत यावरती सगळे ठाम असतात. अद्वैतचं कौतुक करतात, अद्वैतचं स्वागत करतात बुके देऊन आणि शब्दांच्या आपल्या सुमन शब्दसुमनाने त्याला आता प्रफुल्लित करतात किंवा त्याचं मोटिवेशन, त्याला मोटिवेट करतात. अद्वैत विचार करायला लागतो की ज्या पद्धतीने मला इकडून घेऊन जाण्यात आलं किंवा ज्या पद्धतीने माझ्यावरती आरोप करण्यात आले, मला नको नको ते काही ऐकायला लागलं, पण माझे ऑफिसचे एम्प्लॉई माझ्यावरती जो विश्वास दाखवतायत तो विश्वास मला सार्थकी लावलाच पाहिजे, असं म्हणत अद्वैत आता मनातल्या मनात मागच्या सगळ्या भूतकाळात घडलेल्या घटनांची उजळणी करत असतो. मग आता कलाने अद्वैतचा बरोबर हौसला वाढवलेला असतो आणि त्याला ऑफिसमध्ये जे यायला हेजिटेशन व्हायचं असतं ते सगळं निघून जातं आणि थोडंफार कमी होतं आणि तो आता ऑफिसला येतो. ज्या वेळेला अद्वैत ऑफिसमध्ये येतो आणि त्यानंतर अजूनही तो अस्वस्थ असतो. आपली खुर्ची, आपलं केबिन या सगळ्यामध्ये तो आता हे सगळं पाहत असतो आणि तो विचार करत असतो, काय हे सगळं म्हणजे आबांनी हे सगळं साम्राज्य उभं करून ठेवलं होतं, पण माझ्या एका चुकीमुळे या साम्राज्याला धक्का लागलेला आहे, असं म्हणत मग आता तो विचार करत असतो. तोपर्यंत तो म्हणतो, नाही नाही, हे सगळं जरी आता होत असलं ना तरी सुद्धा माझं मन मला खातंय, असं म्हणत आता इकडे अद्वैत त्या खुर्चीवरती बसण्यासाठी नकार देतो. कला म्हणायला लागते, काय चाललंय चांदेकर, तू असा कोणताही विचार करू नकोस, तुझ्याकडून कोणतीही चूक वगैरे काही झालेलं नाहीये, हे सगळं तुला अडकवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न आपण हाणून पाडायचा आहे, तू बिलकुल चिंता करू नको, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, नाही, आतापर्यंत आबांनी जे नाव इभ्रत कमवून ठेवलेलं आहे ना, ती नाव इभ्रत ही सगळी माझ्यामुळे धुळीला मिळाली. अद्वैत चांदेकरांच्या हातून आता इतकी मोठी चूक कशी काय होऊ शकते, नाही नाही, मी स्वतःला माफ करू शकत नाहीये, असं म्हटल्यावर ती कला त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैत स्वतःला दोष देत असतो आणि हे सगळं करत असताना तो इतका पॅनिक होतो की त्याला आता अस्थमाचा अटॅक येतो. पॅनिक अटॅक सोबत अस्थमाचा अटॅक आल्यामुळे आता इकडे तो अस्वस्थ होतो. कला समजवत असते, चांदेकर बस, चांदेकर बस, असं म्हणत ती अद्वैतला खाली बसवत असते. अद्वैतची अवस्था खूपच बिकट असते आणि मग मात्र कला विचार करते, पंप कुठे आहे ह्याचा, आणि ती त्याला अस्थमाचा पंप देते. तोपर्यंत राहुल आता तिकडून हे सगळं पाहतो आणि अरे वा, सगळ्या सिच्युएशन माझ्याच बाजूने होत चाललेल्या आहेत, सगळ्या सिच्युएशन मध्ये मी आता जिंकत चाललेलो आहे, असं म्हणत तो विचार करतो की एकीकडे मी आता डाव खेळतो याच्या विरोधात, पण आता भाऊ असल्याचं कर्तव्य हा दिखावा तर मला करायलाच पाहिजे, असं म्हणत तो आता अद्वैतला अटॅक आलाय असं बघून आत येतो आणि काय झालं अद्वैत, अद्वैत तुला काही त्रास होतोय का, सांग बरं, मी ताबडतोब डॉक्टरांना बोलवू का? यावरती कला म्हणते त्याला अस्थमाचा अटॅक आलाय. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो राहुल, एक काम कर, एक काम कर, ताबडतोब आता त्याला रिलॅक्स पोझिशन मध्ये बोलव, मी डॉक्टरांना बोलवतो, ब्रो तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत आता स्वतःच त्रास देऊन स्वतः सगळं ठीक करण्याची ऍक्टिंग करत राहुल आता डॉक्टरांना बोलवतो. तोपर्यंत अद्वैतला कला आता शांत करण्याचा प्रयत्न करते, त्याला आपल्या पदराने वारा घालत असते, त्याला अस्थमाचा पंप देत असते, पाणी वगैरे देऊन त्याला शांत करते आणि शांत करण्यासाठी आता इकडे ती त्याला अस्वस्थपणे शांतपणे स्वस्थपणे पडून राहायला सांगते. तोपर्यंत मग आता इकडे फोन करून राहुल डॉक्टरांना बोलवून घेतो आणि ब्रो तू काही काळजी करू नकोस, हे बघ डॉक्टर येतीलच असा.
म्हणायला लागतो. तोपर्यंत राहुल निघून जातो. राहुल ज्या वेळेला निघून जातो आणि त्याच वेळेला इकडे आता कला सांगायला लागते, हे बघ माझं सुद्धा मन असं ज्या वेळेला अस्वस्थ होतं ना त्यावेळेला मी आता काय करते माहितीये का, मी अंबाबाईच्या मंदिरात जाते. अंबाबाईच्या मंदिरात जाऊन तिच्याकडेच मागणं मागते. ज्या वेळेला अंबाबाईच्या मंदिरात गेलं ना की माझं मन पूर्णपणे शांत होतं, मला या सगळ्यामध्ये कसली चिंता लागत नाही. आणि तू जर का तेच केलंस ना तर तुला सुद्धा बरं वाटेल. तू या सगळ्यामध्ये आता अंबाबाईच्या मंदिरात चल, तिकडे गेल्यावरती मन शांत होईल, मन शांत झालं की बाकी सगळ्या गोष्टी आता नॉर्मल होतील, असं म्हणत ती अद्वैतला समजवत असते. अद्वैत खरं तर या सगळ्यात कुठे जायच्या सिच्युएशनमध्ये नसतो, पण तरी सुद्धा कला सांगते आहे म्हणून त्याचं मन पलटतं आणि तो विचार करतो, ठीक आहे जर का या सगळ्यामध्ये आता ही बोलतीये खरे तर मी जाऊन येतो मंदिरात, कदाचित या सगळ्यामध्ये माझं मन पलटेल, असा विचार करत तो आता इकडे जायला निघतो. तोपर्यंत इकडे राहुल दुसरं कारस्थान करतो. आतापर्यंत राहुलने पहिल्यांदा जेव्हा हिरे चोरलेले असतात त्यावेळेला राहुलने CCTV footage बंद केलेले असतात कॅमेरा, पण त्यानंतर प्रत्येक वेळेला तो ज्या काही चुका करत असतो त्यावेळेला CCTV camera बंद करणं हे त्याच्या लक्षात राहत नाही. ओव्हर कॉन्फिडन्समुळे आपण पकडले जाणारच नाही असा आता तो या सगळ्यामध्ये विचार करत असतो. पण त्याला माहित नसतो त्याचा हा विचार पूर्णपणे फेल ठरणार असतो आणि तो अडकणार असतो. एक एक करत अनेक ज्वेलरी चोरून आता तो विचार करतो ही ज्वेलरी ज्या वेळेला श्रीनाथ ज्वेलरकडे जाईल आणि त्याच वेळेला आता इकडे मला पुढचं पाऊल उचलता येईल. तोपर्यंत इकडे आता सोहम आलेला असतो आणि तो विचार करतो, मी अनामिकाला कित्येक दिवस खुश नाही ठेवलं किंवा अनामिकाला या सगळ्यामध्ये आता मी प्रत्येक वेळेला नाराज केलं, म्हणजे चुकी तिची नाहीच आहे, चुकी माझीच आहे. मी तिला आता आज खुश करायला मोगऱ्याचा गजरा घेऊन आलोय. माळेल का ती केसामध्ये गजरा? आणि मुलींना मोगऱ्याचा गजरा खूप आवडतो ही गोष्ट मला माहिती आहे आणि त्याच कारणासाठी मी आता हिला मोगऱ्याचा गजरा घेऊन आले. मग तो अनामिकाला आपल्या जवळ घेतो आणि मला माहिती आहे की मी तुझी कोणतीच इच्छा, आकांक्षा, अपेक्षा आतापर्यंत पूर्ण करू शकलो नाही, पण यानंतर मी सुधारायचं ठरवलंय असं म्हणत तो सांगतो, तू डोळे बंद कर बरं, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलेला आहे असं म्हणत तो मोगऱ्याचा गजरा आता इकडे अनामिकाच्या हातावरती ठेवतो आणि त्यानंतर अनामिका डोळे उघडते आणि काय, सोहम मोगऱ्याचा गजरा. यावरती सोहम म्हणतो, हो मला माहिती आहे तुला या मोगऱ्याच्या गजऱ्याच्या वासाने तुझं मन प्रफुल्लित होईल आणि खरंच मी चुकलो, मी आपल्या नात्याला संधी देण्यासाठी म्हणजे प्रयत्नच केला नाही, पण आत्ता माझ्याकडून असं काही होईल याचं असं मी तुला सांगतोय, माझ्याकडून असं काही होणार नाही, मी यापुढे आपल्या नात्याला चान्स देण्याचा प्रत्येक वेळेला प्रयत्न करेन. तोपर्यंत अनामिका इतकी रूढ असते की नवऱ्याने आणलेला प्रेमाने मोगऱ्याचा गजरा वगैरे काही घ्यायला ती तयारच नसते. ती आता लगेच त्याला उलट बोलायला लागते, हे सगळं तुला सांगितलं कोणी? हे सगळं तुला आबांनी सांगितलं का? कारण हे आत्ता नाही, ते इसवी सन पूर्वीचं हे सगळं आहे. तुला जर का मला काही द्यायचंच होतं तर ऑर्किडचं एखादं फूल आणायचं होतं, नाहीतर एखादा चांगलासा बुके आणायचा होता. हे काय ओल्ड फॅशन, मी गजरे घालत फिरते का? म्हणजे हे नक्कीच तुला आबांनी सांगितलेलं असणार आणि ओल्ड फॅशन प्रमाणे तू हे घेऊन आलास. सोहू, अरे जरा तरी सोहम स्वतःचं डोकं वापर. स्वतःचं डोकं न वापरता तू आता फक्त दुसऱ्यांच्याच डोक्याने चालत राहणार आहेस का? अजिबात नाही, मला हे तुझं वागणंच पटलेलं नाहीये, असं म्हणत ती आता सोहमला फटकारते. फटकारत सोहमला या सगळ्यामध्ये आता ती बाजूला करते. सोहमला कळतच नसतं की हिला मनवायचं तरी कसं. हिला एन केन कारणाने कित्येक प्रकारे मनवण्याचा प्रयत्न करतोय, पण ही काही ऐकायला तयारच नाहीये, असा विचार सोहम करत असतो. अनामिका मात्र त्याच्या अंगावरती ओरडण्यापलीकडे काहीच करत नसते. तोपर्यंत मग आता इकडे राहुल श्रीनाथ ज्वेलर्सच्या मालकाला भेटायला आलेला असतो आणि तो सांगायला लागतो, हे घ्या, म्हणजे तुम्हाला अद्वैत चांदेकर याला पुरतं बरबाद करायचं ठरवलंय ना, मग मी असा बरबाद करून सोडेन ना की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही आहात. असं म्हटल्यावरती मग आता तो जे चोरून आणलेले काही दागिने असतात ते श्रीनाथकडे देतो आणि श्रीनाथ बोलतो, प्रत्येक वेळेला अद्वैत चांदेकर यांनी आता एक आपला ब्रँड बनवून ठेवला होता आणि आपला ब्रँड बनवून त्यांनी आम्हाला या क्षेत्रामध्ये कधीच त्याने पुढे येऊच दिलं नाही आणि त्यामुळे तेव्हापासून आता मी ठरवलं होतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जोपर्यंत मी चांदेकरांना बर्बाद करत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि ही संधी आज मला आलेली आहे, असं म्हणत तो आता राहुलला सांगतो, आता थांबायचं नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या चांदेकरांना बर्बाद करायचं मिशन आपलं चालूच ठेवायचं, असं म्हणत दोघं जण या सगळ्यामध्ये आता चांदेकरांना म्हणजेच अद्वैतला बर्बाद करण्यासाठी आता पुढचं प्लॅनिंग सुरू करत असतात. तोपर्यंत कला आणि अद्वैत हे दोघं जण मंदिरात येतात. मंदिरात आल्यावरती ती आता सांगायला लागते, हे बघ देवी आईच्या चरणांशी लीन हो आणि देवी रावींच्या चरणाशी लीन झाल्यावरती लगेचच तुला नक्कीच काहीतरी मार्ग मिळेल याची खात्री बाळग, असं म्हणत आता इकडे लगेचच दोघं जण मंदिरात येतात. मंदिरात आल्यावरती नमस्कार करतात. कला आता मंदिरात देवी आईला सांगत असते की चांदेकर निर्दोष आहे, चांदेकरला या सगळ्यामध्ये आता अजिबात अडकवू नको, हे सगळं कारस्थान कुणी केलंय हे सगळं सगळं समोर येऊ दे. अद्वैत विचार करत असतो की माझे एम्प्लॉई तर इतके चांगले आहेत, माझे एम्प्लॉई चांगले आहेत, मग माझ्यासोबत गद्दारी कुणी केले, कोणीतरी आहे की ज्याच्यामुळे आता इकडे माझ्यासोबत ही वेळ आलेली आहे, कोण आहे हा गद्दार, असं म्हणत आता इकडे दोघं जण प्रार्थना करत असताना गद्दार कोण याचं उत्तर गुरुजी देतात. गुरुजी आता अद्वैतला सांगायला लागतात, कसं आहे ना, घर का भेदी, घरातला भेदी असेल ना तर तो या सगळ्यामध्ये काहीही करू शकतो. घरातला भेदी हा घरातला फोडण्यासाठी आलेला असतो, त्यामुळे डोळे हे सतर्कतेने राहा, डोळे उघडे ठेवून सगळीकडे पहा आणि कोण खरा आहे कोण खोटं हे बघा. तोपर्यंत आता इकडे लगेचच लगेचच कलाने ऑफिसमध्ये कोण खोटारडा आहे किंवा ऑफिसमध्ये कोण अद्वैतला अडकवण्याचा प्रयत्न करतोय हे शोधण्यासाठी मोहीम सुरू केल्यावरती सरोज थोडीशी लटपटते आणि लटपटलेली सरोज आता एका एम्प्लॉईला सांगते की या सगळ्यामागे माझा हात आहे हे कुठेही समोर आलं नाही पाहिजे. पण त्याच वेळेला कला आता हे सगळं ऐकते आणि कला इकडे आता ऐकते आणि कला आता सांगायला लागते, विचार करायला लागते की म्हणजे या सगळ्यामध्ये आता सरोज मॅडम आहेत आणि सरोज कलाला पाहते. सरोजचं भांडं कलासमोर फुटलेलं असतं, पण सरोज खरी गुन्हेगार नाहीये, तर खरा गुन्हेगार कुणीतरी वेगळा आहे हे कला कसं सिद्ध करणार पाहणं रंजक.